नमस्कार. सहस्र पूर्ण चंद्रदर्शन मिलन सोहळा याबद्दलचे माझे मनोगत. माझ्या सासूबाई कम आईंचा 81वा वाढदिवस साजरा करताना त्यांना समर्पित माझी कविता. कवितेचे शीर्षक आहे स्नेहाची सावली, आमची प्रेमळ माऊली. प्रेमाची सावली, मायेची फुलं, घराला लाभली आईंची दोन मुलं, सदा वंदन तिला. कोल माइन्सचे वास्तव्य होते कठीण, कष्टदायक, तरी मन निर्मळ. तिच्या अस्तित्वाने घर मंगल, सर्वांना देतात प्रेरणा आणि बळ, सदा वंदन तिला. एरवी सदा दयाळू, प्रसंगी कठोर, त्यांच्या प्रेमळ स्वभावाने मुलं भावविभोर, सदा वंदन तिला. त्यांच्या दोन सुनास मिळाली आईच्या मायेची ऊब, प्रेम दिलं, लाड केले, आम्हावर त्यांचे उपकार खूप, सदा वंदन तिला. प्रेमाने फुलत गेले दोन्ही मुलांचे संसार, तिची ममता, वात्सल्य आम्हावर अपार, सदा वंदन तिला. तिच्या लाडक्या तीन नाती, सुंदर, हुशार, निपुण, लाडका नातू समंजस, सोज्वळ आणि सगुण, सदा वंदन तिला. हसण्यात तिच्या चंद्राची शांत, शीतल, दिव्य भावना, मनामध्ये तिच्या देवाची भक्ती अन आराधना, सदा वंदन तिला. तिचं जीवन म्हणजे दीप शांत तेजाचे, कधीही न कुरकुरणारे, न कधी तक्रारीचे, सदा वंदन तिला. सहनशील, क्षमाशील वृत्ती, तिच्यामुळेच घराला आनंदाची पावती. तिच्या उत्सवात आमंत्रित तिचे सखे सोबती, करतायत कौतुक फिरुनी अवतीभवती, सदा वंदन तिला. देवाकडे एकच प्रार्थना आज, आरोग्य, समाधान, प्रेम लाभो तिजला, की नवयुवक आणि बालकांना वाटे लाज, असा तुणतुणीतपणे चढावा तिने जिन्याने एक मजला, सदा वंदन तिला. 81व्या वयातही नवी उमेद, नवी स्वप्न तिने पाहावी, आरोग्य, आनंद, दीर्घायुष्य लाभो, हीच तिच्यासाठी आमची प्रार्थना सदा असावी, सदा वंदन तिला. दत्तात्रय आर्व्यांची आशा, वसंत कानड्यांची वसुधा, दोघे आनंदाने आशीर्वाद देतायत बहुधा. 12 ऑगस्टच्या आत सहस्त्रपूर्ण चंद्रदर्शनाचा म्हणूनच करू शकलो थाट. करुणी औक्षण मांडले टेबल खुर्चीवर जेवणाचे ताट.
ठेवूनी स्मृती आर्ट कॉर्नरची रांगोळीची आरास, वाढले सासूबाईंच्या आवडीचे पदार्थ खास. नातवंडांनी दिली आजीला गोड कॅडबरी, मुलासुनांनी भरवला प्रेमाने घास. सदा वंदन तिला. उपस्थित सगळ्यांना मनपूर्वक धन्यवाद. आजच्या या मंगलदिनी लाभली तुमची साथ. तुम्हास करबद्ध एकच प्रार्थना, माझ्या सासूबाई कम आईंवर सदैव राहो तुमचं प्रेम, जिव्हाळा, शुभकामना आणि शुभाशीर्वाद. पूर्ण परिवारातर्फे मी तुम्हा सगळ्यांचे करते धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.